नमस्कार, आपण पाहताय Sangli News. Vita mobile association अध्यक्षपदी पुन्हा एकदा दीपक शितोळे. खानापूर तालुक्याच्या व्यापारासाठी महत्त्वाचे शहर असणाऱ्या विटा शहराच्या विटा मोबाईल असोसिएशन अध्यक्षपदी दीपक शितोळे आणि उपाध्यक्षपदी अजित पांडकर या प्रथितयश व्यावसायिकांची निवड झाली. दीपक शितोळे गेल्या 18 वर्षापासून या मोबाईल खरेदी विक्री व्यवसायात अविरतपणे सेवा देत आहेत. त्यांचे कराड रोडवरील समर्थ अल्बम लॅबसमोर यशोदीप मोबाईल शॉपी म्हणून मोठे शोरूम आहे. यामध्ये सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल हँडसेट, ॲक्सेसरीज, रिचार्ज आणि इतर सोयीसुविधा उपलब्ध असतात. त्याचप्रमाणे नुकतेच त्यांनी यशोदीप मोबाईल शॉपीचे नूतनीकरण केले आहे. या शॉपीमध्ये विविध इलेक्ट्रॉनिक उपकरणे विक्रीसाठी उपलब्ध केली आहेत. त्यामुळे त्यांनी या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठा अनुभव असल्याने सबंध जिल्ह्यात दबदबा निर्माण केला आहे. दीपक शितोळे यांचा या व्यवसायाचा अनुभव लक्षात घेता सर्व मोबाईल विक्रेत्यांनी विटा मोबाईल असोसिएशन अध्यक्षपदी त्यांना विराजमान केले होते. त्यांची काम करण्याची पद्धत आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याची ताकद असल्याने पुन्हा एकदा सर्व मोबाईल विक्रेत्यांनी एकमताने दीपक शितोळे यांची विटा मोबाईल असोसिएशन अध्यक्षपदी निवड केली आहे. असोसिएशनच्या माध्यमातून काम करीत असताना दीपक शितोळे यांनी प्रत्येक छोट्या मोठ्या मोबाईल खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकाच्या पाठीमागे ठाम उभे असतात. अडीअडचणीच्या वेळी दीपक शितोळे यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा मोठा फायदा मोबाईल असोसिएशनमधील व्यावसायिकांना होतो. देशातील सर्व नामांकित मोबाईल कंपनींशी दीपक शितोळे यांचा दांडगा संपर्क आहे. याचा उपयोग असोसिएशनमधील सर्व व्यावसायिकांना करून देण्यात दीपक शितोळे यांचा हातखंडा आहे. यशदीप शॉपीमध्ये येणारा प्रत्येक ग्राहक हा दीपक शितोळे यांच्या आपुलकीच्या संवादाने भारावून जातो. त्यामुळे त्यांची यशदीप मोबाईल शॉपी ही आज जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त यशस्वी मोबाईल शॉपी म्हणून गणना केली जाते. याचे सर्व श्रेय दीपक शितोळे यांना जाते. त्यामुळे विटा मोबाईल असोसिएशन अध्यक्षपदी दीपक शितोळे यांना विराजमान केल्याने पुन्हा एकदा विट्यातील सर्व मोबाईल खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकांना मोठा फायदा होणार असल्याचे मत या असोसिएशनमधील विक्रेत्यांनी केले. तसेच व्यापारी वर्गातूनही दीपक शितोळे यांची अध्यक्षपदी निवड झाल्याने समाधानाचे वातावरण आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.